नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 14 मे 2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत, चला बघूया. बाजार समिती आहे उदगीर, अवकाळी आहे 2900 क्विंटलची. जास्तीत जास्त या सोयाबीनला दर आहे 4601 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4590 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मंगळपीर, अवकाळी आहे 2385 46 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4575 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे परतूर, अवकाळी आहे 22 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4585 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4582 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, अवकाळी आहे 2810 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4650 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाळी आहे 9111 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4395 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर, अवकाळी आहे 14,124 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4661 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4590 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाळी आहे 422 क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे 4411 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4333 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाळी आहे 1827 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4502 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4491 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, अवकाळी आहे 125 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4670 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4565 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर, अवकाळी आहे 45 क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे 4551 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4551 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, अवकाळी आहे 320 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4477 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4430 रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी 4400पासून 4500पर्यंत सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये जास्त मार्केट बाजार समित्यामध्ये 4400, 4450, 4500 सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. धन्यवाद.